नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी यारी पड. सो गाईज, आत्ताच आम्ही आलो आहे मामाकडून आरती करून. मामाच्या घरी पण गणपती आहे, मग तिकडे आरती केली आणि आता आम्ही आलो आहे आमच्या घरी, म्हणजे चाललो आहे अजून. आणि मग आमच्या घरची पण आरती करणार आहे, मग सगळे बाकीची आरती चालू होतील आणि मग मंडळाची आरती आहे. मग तुम्ही बघसानच कसं काय. आता काय म्हणणं आहे पिलू? काहीच नाही, नाही बोलायचं तुला का बरं?
हे बघा, हे बघा.
शायनिंग नको मारू, चल. शी. सो गाईज, हा आहे आजचा प्रसाद पहिल्या दिवशीचा शिरा. मस्तपैकी असं मम्मीने बनवला आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची आरती तुकारामा. सुखवाचे आनंद रसिले आरती तुकारामा. सद्गुरु.
हा, येस, कळे कळे. आम्ही चाललो टाइमपास करत. तुम्ही बघू शकता, ही पोरगी चालली आहे रॉंग साईडून, कारण विषय असा झाला की आम्ही आलोय दुसऱ्या साईडला आणि खूप बेकार पाऊस. चिप्स पुप्स घेऊन आता चाललोय. आता चाललोय कुशल आणि आता लोक आम्हाला शिव्या टाकणार आहेत. गाड्या येतात ते बेकार सारखे आणि आम्ही चाललोय आणि ब्लॉग काढतोय. लोक खूप शिव्या टाकणार आहे आम्हाला. जाऊ द्या, अफसोस इतकं काहीच नाही. आणि घाण पाऊस येतोय आणि तुम्ही छान डेकोरेशन बघू शकता इथलं.
घळे डान्स.
गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही सुद्धा बर्थडे सेलिब्रेशन, पडली माझी टोपी, तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन मध्ये एकदम इन्व्हॉल्व्ह झालोय. छान.
एकदम छोटे
आम्ही पण छोटे मुलं, एकदम वाईब्स मॅच होत आहे ते. चला चला, फटाके वाजते, आम्ही
एक मुलगा रडतो.
घे, दे दे मम्मी डॉगी दे, मम्मी डॉगी दे त्याला.
घे भू, घे की.
दे म्हण, दे दे दे.
नाही, त्याला कळले.
सो गाईज, तुम्ही बघू शकता, एकदम माझं फेवरेट घेवड्याची आमटी आहे. काळ्या घेवड्याची नाही करू शकलो, त्यामुळे पांढऱ्या घेवड्याची आणि मस्त असा पावटा टाकलेला मसाले भात आहे आणि खूप मस्त असं जेवण आहे आजचं, सागर संगीत जेवण. आणि हा वडापाव जो आहे बड्डेला मिळालेला आहे खाली. My papa is making shankarpalya.
हे त्यांनी स्वतःच लाटलेलं आहे आणि स्वतःच ते कट करतात ते आता.
बायकोने शिकवलेलं आहे त्यांना.
<laughs> आणि हे असे एकदम कलाकारीने काम चालू आहे इथे.
शंकरपाळ्या तळण्याच्या परिस्थितीत आता आहेत.
आणि आता ते तळणार आहेत आमचे खुद्द मम्मी साहेब, आई साहेब.
हा, एवढं जड बरोबर.
मी आणि माझे पप्पा आमच्या मम्मीला फराळ बनवण्यात मदत करत आहोत. दुपारी पण आम्ही मदत केली अनारशासाठी, आता ह्यासाठी मदत करतो. This is how is making shankarpali.
थोडं तेल लावलं.
आईला पाणी दिलं होतं.
अवधूत अवधूत बघ नाचा. त्याचं नेमकं थांबतो त्या टायमाला. पाखरा आजाद केलं तुला. हे असं व्हेरी इम्पॉर्टंट काम चालू आहे यांचं. हो.
मोठ्या वयाबद्दल सर्वांच्या प्रेक्षकांच्या एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.
हे आदिती याच्यामधले कॅडबरी घेणार आहे. बघा बघा, हीच ती मुलगी. दोन द्या. आत्ताचे वाजले 10:45 आणि मी आणि आदितीला सुचले अचानकच कॅडबरी खायचं.
चुकीने माझ्या खिशामध्ये 20 रुपये निघाले.
20 रुपये आणि मग
कसे काय माहिती. आणि
मग आम्हाला सुचलं, मग आम्ही आलो कॅडबरी घ्यायला. आणि आमच्या इकडे चालू आहे संगीत खुर्ची. आणि ज्यात आम्हाला एवढं पण काही हे नव्हतं, कारण आता आम्ही थोडंसं मोठं झालं, <laughs> थोडंसं असतं कधी कधी इंटरेस्ट, पण आज नव्हता.
Interest नाही.
मग आम्ही थोडंसं बघितलं आणि मग आता आम्ही खायला घ्यायला आलो. आणि आता खाऊन खायला घेऊन थोडंसं खाणार, थोडंसं एंटरटेनमेंट आणि मग थोडंसं टाइमपास करणं, वॉकिंग करणं आमच्या रोजचं.
जरा टाइमपास, जरा
आणि मग ते झालं की थोडंसं काय काय आणि मग ते झालं की मग मस्तपैकी आम्ही जाणार वरती आणि मग झोपून घेणार मस्तपैकी.
जरा तिकडची. गुडूप,
मग उद्या उद्या परवा आमची काय भेट नाही होणार, त्याच्यानंतर डायरेक्ट सॅटर्डेला भेट होणार आमची. आम्ही सॅटर्डेला भेटणार.
सॅटर्डेला भेटू मग आपण.
येस.
Bye guys, good night. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Yes, please.
विसरू नका.
विसरू नका प्लीज. आम्हाला जरा इकडंच अरे इकडं आमचे येडे चाळे.
येडे चाळे, येडे चाळे ऑन टॉप.
येस.
वहिनी, वहिनी.
दूर अशी तू राहू नको.